मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते T S spoken classes या आपल्या चॅनलवर. कालच्या व्हिडिओमध्ये आपण यू वॉन्टपासून सेंटेन्स फॉर्मेशन केलीत. You want म्हणजे तुला पाहिजे. You want a book, तुला पुस्तक पाहिजे. तर आज आपण you do not वॉन्टपासून निगेटिव्ह sentences तयार करणार आहोत. You do not want, तुला पाहिजे नाही. You do not want book, तुला बुक पाहिजे नाही. या सेंटेन्सेसचा वापर करायचा आणि आपली इंग्लिश लँग्वेज इम्प्रूव्ह करायची. You do not want, तुला पाहिजे नाही. You do not want shoes, तुला शूज पाहिजे नाही. You do not want my help. You do not want my help, तुला माझी मदत पाहिजे नाही. You do not want painting, तुला पेंटिंग पाहिजे नाही. You don't want his friendship. You don't want his friendship, तुला त्याची फ्रेंडशिप पाहिजे नाही. येथे आपण do नॉटचं कॉन्ट्रॅक्शन यूज केलं, don't. You don't want success. You don't want success, तुला सक्सेस पाहिजे नाही. You don't want happy life. You don't want happy life, तुला आनंदी जीवन पाहिजे नाही. You don't want a cup of coffee, तुला एक कप कॉफी पाहिजे नाही.
You don't want good job. तुला चांगला जॉब पाहिजे नाही. You don't want good job. अशा पद्धतीने you do not वॉन्टपासून निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवायची, या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करायची आणि शक्य होईल तेवढा या सेंटेन्सेसचा वापर इंग्लिश स्पीकिंगमध्ये करायचा.
You
don't वॉन्टपासून आपण आणखी काही सेंटेन्सेस बनवूयात, त्या सेंटेन्सेसची प्रॅक्टिससुद्धा करूयात. You don't want money. You don't want quarrel. You don't want fight. You don't want flowers. You don't want new house. You don't want his lecture. You don't want my company. You don't want employment. You don't want proper knowledge.
you अशा.
पद्धतीने आज आपण you do नॉटपासून निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवलीत, त्याचा अभ्यास केला आणि ही सेंटेन्सेस आपल्याला इंग्लिश बोलताना वापरायची आहेत, जेणेकरून आपली इंग्लिश लँग्वेज लवकरात लवकर इम्प्रूव्ह होईल.